आणि एक महत्त्वाची घडामोड आहे, अर्थात आपल्या दृष्टीने म्हणजे सर्वसामान्यांच्या दृष्टीने नवं घर घेणाऱ्या ग्राहकांसाठी आणि बांधकाम व्यावसायिकांसाठी आनंदाची बातमी आहे. ठाकरे सरकारनं ग्राहक आणि बिल्डर यांच्यासाठीचा एक मोठा निर्णय घेतलाय. आता नवं घर घेताना मुद्रांक शुल्क ग्राहकांतर्फे बांधकाम व्यावसायिकांनाच भरावं लागणार आहे. ग्राहकांना मुद्रांक शुल्क भरावं लागणार नाही. त्या बदल्यात बांधकाम व्यावसायिकांना प्रीमियममध्ये पन्नास टक्के सूट मिळणार आहे. असा एक सगळ्यात मोठा निर्णय राज्याच्या कॅबिनेटच्या बैठकीत ठाकरे सरकारनं घेतलाय. तर या निर्णयाचं नेमकं काय सविस्तर आपण अपडेट्स पाहूया. Stamp Duty बांधकाम व्यावसायिक भरतील, राज्य सरकारचा हा मोठा निर्णय आहे. ग्राहकांना Stamp Duty भरावी लागणार नाही. बांधकाम व्यावसायिकांना या बदल्यात प्रीमियममध्ये पन्नास टक्के सूट देण्याचा निर्णय झालेला आहे. याच मुद्द्यावरून अर्थात विरोधक मात्र सरकारला टार्गेट करतायत.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.